तुमची फी पण सांगा पटकन, किती झाली तुमची फी? किती झाली डॉक्टर?
अं, पाच हजार रुपये.
पाच हजार?
हा.
बाप रे बाबू, जपून.
ओ, कुठं चालले?
ते आमचं पेशंट आजारी आहे ना, तर त्यांना दवाखान्यात घेऊन चाललोय.
थांब ना, पेन गळ्यावर उभे. हॅलो हॅलो, पेशंट आले. कोण आले? पेशंट. काय तुम ते- त्यांचं दु- काय दुखतंय? डोकं. मध्ये बोलवा त्यांना, जा.
ठीक आहे, नाव लिहायचे का आमचं?
हम्म.
गर्दी नाही ना?
नाही.
ठीक आहे, ला लिहून घ्या. कल्पना रोकडे.
लिहिलं.
येऊ का डॉक्टर?
हा.
हे आमच्या आई आहे, त्यांना बरं नाही वाटत, ते लय डोकं दुखतंय, तपासून घ्या त्यांना.
डॉक्टर काय झालं? डॉक्टर सांगा लवकर, लय डोकं दुखू राहिलं. गोळी द्या हो डॉक्टर.
काय झालं डॉक्टर आईला?
अं,
चेक करा ना व्यवस्थित.
अं, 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 तुम- तुमच्या आईला ना अं, त्यांचं डोकं दुखतंय.
हा, पण का बरं दुखतंय?
ते- त्यांना ना
डॉक्टर सांगा.
सिस्टर मध्ये या. काय झालं?
चला सिस्टर लवकर, लय डोकं दुखू राहिलं.
सिस्टर, आमच्या आईचं लय डोकं दुखतंय, तेवढं लवकर तपासून घ्या.
ते लवकर लवकर गोळी काहीतरी द्या.
हा दाखवा.
अहो इंजेक्शन का एवढं? मी कधी इंजेक्शन नाही घेतलं.
इंजेक्शन नाही घेतो?
अहो नका नका नका, एवढं एव- मोठं इंजेक्शन नका हो डॉक्टर.
लय जोराचं इंजेक्शन देईल का तुम्ही?
सिस्टर पकडा यांना.
अहो नका.
ओ अहो, एवढं मोठं इंजेक्शन देता का आमच्या आईला? ओ ओ डॉक्टर, ओ डॉक्टर,
ओ नका, अहो मला भीती वाटते हो इंजेक्शनची. अहो नका हो, अहो नका हो इंजेक्शन मारू.
लवकर
ओ, आ, आ.
चोळा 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 लवकर सिस्टर, पटकन चोळा. हा हा, बस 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 बस. आता ना मेडिसिन लिहून देताय का गोळी वगैरे?
थांब मी गोळी लिहून देते. थांब, पेन कुठे माझा? पेन कुठे? ते पेन कुठे?
पेन हरवलं डॉक्टर तुमचं? असं काय दवाखाना आहे डॉक्टर तुमचा? धरा तुमचं पेन आहे बघा, त्या सिस्टरने घेऊन गेल्या होत्या.
द्या हो डॉक्टर, डोकं लय दुखू राहिलं.
त्यांना औषध पण पाजायचंय का आता लगेच?
हा आता
ठीक आहे, द्या पटकन.
नका हो डॉक्टर औषध, औषध नका.
घ्या.
हे
पेशंट यांचे हात पाय पकडा.
अहो नका हो डॉक्टर, तुमच्या पाया पडतो डॉक्टर. नका नका, अहो नको हो नका.
ही बाई पाजून दिलं. धरा धरा धरा.
हम्म.
हो डॉक्टर, तुझा फोन वाजतोय सिस्टर.
काय फोन आला? Hello hello, okay.
डॉक्टर हात पकडा.
अरे पाच, अरे पाच जाऊ डॉक्टर घेऊन.
हा.
बाकी काय जेवण वगैरे काय कसं चारायचं त्यांना?
चपाती चालायची, अजून भाजी चालायची, अजून औषध बी द्या.
भाजी चारायची. ठीक आहे, चालेल. जाऊ का घेऊन आता? ठीक आहे. आणि पैसे किती झाले डॉक्टर तुमचे?
हिला लावतो.
हा ठीक आहे, औषध. आणि पैसे किती झाले?
उद्या परत येऊ का?
हा.
किती डॉक्टर तुमचे पैसे किती झाले?
पाचशे रुपये झाले.
पाचशे रुपये झाले का? धरा हे. लय फी हो तुमची डॉक्टर, लय व्ही I P तुमचं आहे.
हा हा हा.
चला येऊ का सिस्टर? आईला घेऊन जाते, दुसरं पेशंट आणते.
Bye bye.
ओ थांबा, कुठं चालले?
ते आम्ही ड- बाबूला आमच्या बरं नाही आहे, आमचं दादाचं ब हा अं, रोकडे, रोवंश रोकडे लिहिलंय का?
पहिले लावतो लिहून द्या. हा जा.
जाऊ का आता?
हा जरा मला मॅमला विचारून द्या.
मधी गर्दी नाही ना?
हॅलो हॅलो, टीचर आलंय. त्यांचं काय ते पोट दुखू राहिलं, त्यांना मध्ये येऊन द्या. द्या मध्ये.
ठीक आहे. डॉक्टर, आमचं बाळ आहे, अं, सकाळपासून त्यांना ज- झोपत नाहीये, रडतंय सारखं, पोट दुखते वाटतं त्यांचं.
हा हा सिस्टर, काय झालं? यांना तपासायचंय, चला.
डॉक्टर तुमच्या डायरेक्ट इंजेक्शन देता का?
हा.
तुमच्या तपासती नाही का?
अरे नाही,
नाही नाही, पहिले तपासून घ्या माझ्या लेकराला.
हा तपासून घेतो.
हे बघा, सर्दी पण झाली एकतर.
ए, काय करतोय?
हा, हळूहळू तपा.
याला खाली बरोबर करतो, याला खाली झोपवा.
कुठं झोपू सिस्टर बाबूला आमच्या? धरा सिस्टर, सिस्टर धरा.
पप्पा इथं
सरका.
एक का थांब चला.
सरका. हा, तपास.
हा मग कुठं बोला ना जाई.
हा.
काहीतरी आहे का त्यांना पकडायला?
धरा.
याला काय करायचंय?
बरं वाटेल ना डॉक्टर त्याला?
हा,
का बरं दुखत असेल?
त्याचा त्याचा पोट दुखू राहिलं.
पण त्यांनी काही खाल्लं नाही ना, तो दूधच पितो फक्त.
खाल्लं नाही दुधू.
हा.
तो तो बाहेरचं खातो का?
नाही, बाहेरचा नाही खात तो. त्याला फक्त आता बिस्किट दिलं होतं बस.
त्याला अजून ना भाजी चपाती चालत जा.
भाजीचा पण चालू का? बर.
आता आम्ही इंजेक्शन देतो.
थांबा, आता औषध पण दिलं. ही बाई, औषध देणं पाहिलं. ओ अहो, हळू ना डॉक्टर.
थांबा, आता इंजेक्शन देतो.
ओ डॉक्टर, एवढं मोठं इंजेक्शन देता का तुम्ही त्याला?
हा ना, आ मुंगी चालतो.
नको नको, मुंगी नको. थांबा थांबा थांबा.
आहे फक्त मुंगी चालतो.
धरा धरा.
त्यांना इंजेक्शन द्यावं लागल.
धर धर धर, हळू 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 हळू. बाबू बाबू, ओ ओ, हळू हो, हळू. इथं गुडघ्यात द्या आता का इंजेक्शन? धरा इकडे द्या. ए, बस रे.
आता थांब, तुला गोळी द्यायची बाकी आहे.
घेऊ का? ओ ओ, त्याला एक रान मारून आणू का?
ठीक आहे. हा, जा. हा, थांब फक्त दवाई.
ती बाई थांब.
थांब फक्त दवाई.
हा, दवाई दे. बस बस बस.
आता जा, दाताचं काढू ते दाताचं. ओके ओके ओके.
ए, नको नको नको.
तुमचं बाळ आमच्या चेअरवर बसले.
अहो, ते बाळ रडत होतं ना आमचं, मग तिकडं बसलं का शांत झालं म्हणून त्याला घे बसवलं होतं. बसा तुमच्या चेअरवर तुम्ही बसा. सांगा आता किती फी झाली तुमची?
थांबा, पेन कुठे? सिस्टर, औषध आणा. हा, आणलो.
काय औषध डॉक्टर? आताच औषध द्यावं लागेल का त्यांना?
हा.
घरी जाऊन देते ना मी.
नाही, आता द्यायला लागल.
ओ थांब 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 थांब. ओ डॉक्टर, ओ थांबा बरं डॉक्टर, आता मी माझ्या बाळाला औषध पाजते, तुम्ही तोपर्यंत काय प्रोसेस ती करा पुढची. ठीक आहे, ओ, ओ, ओ. दादा, औषध दे.
हॅलो
दादा तर लय अवघड.
हॅलो
हो नाही.
हॅलो, हा, हॅलो, पाजलं का औषध? अजून नाही पाजलं.
हा, पितोय थोडं थोडं.
अं, पेतोय. हा. अवघड आहे.
अहो, काय करता, तो छोटा आहे अजून. ओ ओ ओ ओ ओ.
मी बेस्ट झाला.
नका ना. बरोबर डॉक्टर, तुम्हाला खोका होतो, बट तुमची इलाज करा ना तुम्ही.
अजून पेन पेन नाहीये.
द्या आमच्या बाळाला औषध पटकन.
पेन द्या. चालू नका, फक्त घरचं चाला.
बरं ठीक आहे, चालेल. द्या पटकन औषध लिहून. तुमची फी पण सांगा पटकन, किती झाली. तुमची फी किती झाली डॉक्टर?
अं, पाच हजार रुपये.
पाच हजार?
हा.
बाप रे,
तुमचं बाळ लय अवघड होतं. अं, अं, सिस्टरला पैसे द्या पाच हजार रुपये.
पाच हजार! ओ डॉक्टर, आम्ही गरीब लोक, एवढे कस काय पैसे देऊ?
नाही, द्यावाच लागन तुम्हाला.
ठीक आहे, देतो आता आम्ही जमा करून. डॉक्टर धरा ये. डॉक्टर म्हणले दोनच हजार रुपये घ्या.
मॅम, किती पैसे घेतले? पाच हजार रुपये. पाच हजार ना दोन हजार नाही दिले त्यांनी. ना त्यांना पकला. थांबा.